नमस्कार मित्रांनो, सारखा ताप अनेक व्यक्तींना येत असतो. अशा वेळी काही घरगुती उपाय करून आपण सारखा येणारा ताप पूर्णपणे दूर करू शकतो. या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नक्की शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. भविष्यामध्ये तुम्हाला कधीतरी ही माहिती कामाला पडणार आहे. मित्रांनो, जलकुंभीचे फूल, मिरे आणि तुळशीचे दल तिन्ही समभाग घेऊन काढा तयार करावा. सकाळ संध्याकाळ सेवन करावा. त्यानंतर एक ग्राम तुळशीचे दल पाच मिऱ्यासोबत वाटावे आणि दिवसातून तीन वेळा त्याचे सेवन करावे. आंतरिक स्वच्छता होताच ताप राहणार नाही. त्यानंतर तिसरा उपाय आहे, धोत्र्याची कोवळी अडीच पाने गुळात टाकून त्याच्या गोळ्या तयार कराव्यात. ताप येण्याच्या दोन तास आधी ह्या गोळ्या एक दिवसाआड ताप येणाऱ्या व्यक्तीला द्याव्या. यामुळे पुन्हा कधीही हा एक दिवसाआड येणारा ताप भविष्यात येणार नाही, हे मात्र नक्की आहे. अशा पद्धतीने घरगुती उपाय करून पूर्णपणे सारखा येणारा किंवा वारंवार येणारा जो ताप ताप आहे तो दूर करू शकता. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.